त्यांचं एक सेटिंग आहे, त्या सेटिंगमध्ये तुम्ही कुठेतरी बसत नाही म्हणून तुम्ही एवढे डिस्टर्ब झाला.
आहा, नाही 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 मी ए एक मिनटं, पुढचे पंचवीस वर्ष ही बिल्डिंग आणि मी आणि हा चेहरा तुम्ही लक्षात ठेवायचा.
हा, मी पुन्हा
काय मी माझ्या शब्दात आणि आता पुढचा शब्द वापरत नाही, कधी बदल करत नाही.
नाही, कदाचित कदाचित
म्हणजे म्हणजे पवारसाहेब म्हणजे आमदार झाल्याशिवाय मी या परिसरातनं जाणार नाही असं तुमचं?
नाही, माझा जन्मच आमदार होण्यासाठी झालेला आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो,
म्हणजे ही विधानसभामध्ये समजा तुम्ही लढू शकला नाही.
मी येत्या काही दिवस येत्या काही दिवसामध्ये आज नाही तर उद्या विधिमंडळात तुम्हाला दिसणार, कारण मी प्रत्येकांना सांगतो माझा जन्मच आमदार होण्यासाठी झालेला आहे. एक शेतकरी गरीब कुंडात कुटुंबातनं आलेला मुलगा, ज्याचे वडील कोळसा विकायचे, ज्याची आई आजही शेतात काम करते, त्यातला असा मी एक चांगल्या साडेआठशे पुस्तक वाचलेला माणूस आहे, चांगल्या विचारसरणीचा आहे. माझे विचार खूप वेगळे आहेत आणि मला समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी माझ्या लेवलला मी प्रयत्न करतोच. मी परत रिपीट करतो, माझा जन्मच आमदार होण्यासाठी झाला आहे. मी कुठल्या पण बाय हुक बाय कुक मी आमदार होणार.
म्हणूनच सेटिंगमध्ये येत नाही तुम्ही.
मी येत मला यायचंच नाही आहे सेटिंगमध्ये आणि माझी इच्छा बी नाही आहे सेटिंगमध्ये यायची. सेटिंगमध्ये आल्यानंतर साहेब जनतेची कामं कशी व्हायची? एक काय असतं, तुम्ही ज्या पक्षात असता किंवा तुमचे विचार ज्या दिवशी बदलले जातात त्या दिवशी, आज तुम्ही जातीच्या ह्याच्यावर तुम्ही एका विशिष्ट उमेदवारासाठी सगळ्या विविध पक्षातले लोक एकत्र येत आहे, म्हणजे तुम्ही कट्टर जातीवादी आहात आहात की नाही तुम्ही गोष्ट मान्य करा ना. तुम्ही या या एक्स वाय झेड पक्षामध्ये आहात, तुम्ही माझे सगळे ह्याच्यात, म्हणजे आज मला एक हे झालं म्हणून सगळ्या, म्हणजे तुम्ही तुमच्या विचाराची तडजोड करणारी ही लोक, हे तडजोड होऊ नये सोलापुरात. पक्षाच्या विचाराची विचारसरणी आहे ना, काँग्रेसची विचारसरणी वेगळी आहे, बीजेपीची विचारसरणी वेगळी आहे, प्रत्येक पक्षाची विचारसरणी वेगळी वेगळी आहे. मग तुम्हाला त्यांचे विचार पटले म्हणून तुम्ही त्या पक्षात गेलेला आहात. आज विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एक विशिष्ट पक्षाचा उमेदवार दिला म्हणून तुम्ही सगळ्या जातीचे लोक एकत्र येता, ह्याचा अर्थ तुम्ही विचाराशी कॉम्प्रोमाइज करणारे लोक आहेत, त्यातला मी नाही आहे साहेब.
नाही, इतकं मोठं जर का राजकारण करायचं असेल तर तुम्हाला दुसराही पर्याय विधान परिषदेचा आहे, तुम्ही तोही मार्ग चालवू शकता.
साहेब ते माझे माझ्यासाठी आजची एकदम इजी गोष्ट आहे माझ्यासाठी. पण पण हां मी तेच सांगतोय, पण सांगतोय, तुम्ही आता येताना कुठून आले? पुढच्या दरवाजाने आले का मागच्या दरवाजाने आले? मग तुम्हाला बिल्डिंग चांगली दिसली का हे चांगलं दिसलं? पुढच्या बाजूने आले की सगळेच गोष्टी चांगल्या दिसतात. कारण ज्यावेळेस तुम्हाला लोकांच्या नाळात, ते तर मी म्हणलं ना, माझा जन्मच त्यासाठी झालेला आहे, मी होणार काय, पण मला सोलापूर जिल्ह्यातल्या अडचणी तुम्हाला सांगतोय ना, ते लोकांपर्यंत पोचू द्या. साहेब ज्या दिवशी मी विधिमंडळात असेल, प्रत्येक विधिमंडळामध्ये तुम्हाला आज मी शब्द देतो, शब्दात बदल तर तुम्ही लिहून ठेवायचं, सोलापूर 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 हे गाजणार चारी विधिमंडळ ह्याच्यामध्ये तुम्हाला मी लिहून देतो. सोलापूरचे जोपर्यंत प्रश्न सुटणार नाही त्यावेळेस मला बोलायला दिलं तरी सोलापूर गाजणार आणि बोलायला नाही दिलं तरी सोलापूर गाजणार. प्रत्येक विधिमंडळामध्ये सोलापूर गाजणार जोपर्यंत सोलापूरचे प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत.
सत्तेशिवाय सोलापूरचा विकास कसं शक्य आहे पवार साहेब? तुम्ही इतके तुम्ही बोलताय संघामध्ये.
सांग साहेब, साहेब मी काय मी रिपीट करतो, मी रिपीट करतो. गेले मी आता अजून तुम्ही ऐकलं नसेल परत रिपीट करतो. जे पद बारामतीने भुसवलेलं आहे ते पद सोलापूरने भुसवलं. सत्ता होती ना, होती ना सत्ता. दहा वर्ष दहा वर्ष सत्ता आहे, दहा वर्ष सत्ता आहे. काय मग सत्ता होती ना, झालं का? झालं का सांगा ना. मी तुम्हाला असे कितीतरी मतदारसंघ सांगतो सत्ता नसताना डेव्हलप झालेली. ठीक आहे, येस.